मोठं मैदान होते उद्या आणि त्या मैदानामध्ये उद्या एक फिक्स झाले जमाच आहे ती ही 10 पैर. तर कोणते बैल आहे ती, कोणत्या बैलासोबत पाळणार आहेत, चला बघूया. काठापूर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे या ठिकाणी ओपनचं असं भव्य दिव्य मैदानात एक टॉपचे फिक्स झालेले पैरे बघूया. एक नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रात ज्यानं धुमाकूळ घातलाय त्याच्या पळण्याच्या जोरावरती असा अमित भाडरे यांचा हिंद केसरी चिमण्या आणि त्या चिमण्यासोबत पळताना दिसेल ज्याला गुलालाचा बेताज बादशाह म्हटलं जातंय. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल आणि एक नंबर हा फिक्सच आहे, चुकून एखाद्या वेळेस गटाला पराभव असा हा कारुंडेकरांचा चिक्या. चिक्या आणि चिमण्या उद्या ही जोडी पाहताना दिसेल आपल्याला काठापूर या मैदानामध्ये. 2 नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा घरचा साज पळताना दिसेल. कारण बघितलं कुठलंही मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये कितीही मोठी गाडी असू द्या, ती गाडी मारण्याची धमक राजा आणि सम्राट या दोघांच्यात आहे. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये राजा आणि सम्राट शाकीरभाईंचा ही जोडी धुमाकूळ घालताना दिसेल. कारण की राजा पण खूप दिवसानंतर पळतोय, त्या बैलाचे सुद्धा खूप फॅन्स आहेत, कारण त्या बैलाचा पळ खरंच खूप आहे. छत्रपती संभाजीनगरची बैल खूप पळतात, सगळ्यांना माहित आहे ना. आणि सम्राट तर माहित आहे, कोणीही असू द्या त्याच्यासोबत पळताना तो त्याला घेऊन पळतो, असा हा सम्राट शाकीर पठाण यांचा. आणि नक्कीच उद्या घरचा साज तयारी झाला आहे उद्याच्या मैदानासाठी. खूप साऱ्या शुभेच्छा शाकीर पठाण यांना सुद्धा आणि आपला राजा आणि सम्राट या जोडीला सुद्धा. 3 नंबरचा पैरा आहे शेवाळ्याबांचा पाखऱ्या, ज्याला गुलालाचा बादशाह असं म्हटलं जातं. कोणतंही मैदान असू द्या, त्या मैदानात गुलाल हा फिक्सच असतो त्या पाखऱ्याचा. हा पाखऱ्या आपल्याला दिसेल उद्या या बैलगाडा क्षेत्रामधील, ज्याला रॉकेट असं म्हटलं गेलंय, असा हा घोटचा सर्जा, नाना प्रधान यांचा घोटचा सर्जा. वाह, काय बैल केलाय तयार त्यांनी. कितीही पब्लिक असू द्या, फक्त पब्लिकने जर चांगला बैल त्याच्यासोबत जर ठाम असेल तर त्याला रोखू शकत नाही घोटच्या सर्जाला. आणि गाडी जर चुकून जर आत जर लागली तर गाडीचा निकाल हा घोटच्या सर्जाचाच असतो. आणि नक्कीच उद्या पाखरे आणि सर्जा ही जोडी पाहताना दिसेल.
4 नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगर करून येतोय आता असा हा सगळ्यांचा लाडका लखन. लखन आपल्याला उद्या पळताना दिसेल संतोष तडकर यांच्या साई सोबत. आणि साई सुद्धा काही कमालीचा बैल आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, तो सुद्धा गुलालाचा बादशाह आहे. आणि लखनचं कमबॅक करूया, स्वागत करूया. तो सुद्धा एक बैल चांगला आहे, कारण की पेडगावचा हिंद केसरीचा 1 नंबरचा मानकरी आपल्या बकासूर सोबत तो असलेला लखन. आणि नक्कीच या गाडीवरती किशोर ड्रायव्हर सुद्धा कमबॅक करतायत, खूप दिवस झालं ते सुद्धा इकडे नाही आलेत आणि नक्कीच त्यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा आणि लखन आणि साईला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. 5 नंबरचा पैरा आहे, मुंबईची जोडी आहे आणि ही जोडी कुठेही असू द्या, मोठं मैदान असले की ही जोडी उतरतेच. मुंबईची जोडी, मुंबईचं भिताड पब्लिकचं ज्याला असं म्हटलं जातंय, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि हा भुंगा आपल्याला पळताना दिसेल. शॉर्ट गन ज्याला असं म्हटलं गेलंय असा हा मेहरबान या बैलासोबत. आणि नक्कीच ही जोडी जी आहे ते खूप छान पळते. फक्त चिंचाळे मैदानामध्ये पब्लिकनं घात केला म्हणजे पब्लिक तोंडावरती आलं, गाडी पब्लिक नव्हती, नाहीतर गाडी खरी हीच 1 नंबरची होती मानकरी. परंतु असू द्या, खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत असते, त्याच्यामुळे मनाला कधी लागून घ्यायचं नाहीये. आणि नाना आपले सगळ्यांचे लाडके या बैलगाडा क्षेत्रातील देव माणूस नाना असतील या गाडीवरती. 6 नंबरचा पैरा आहे स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा पक्षा दादा हा पळताना दिसेल. हा पळताना दिसेल आता गुलालाचा बेताज बादशाह ज्याला असं म्हटलं गेले असा हा काशी या बैलासोबत. आणि नक्कीच काशी सुद्धा एक टॉपचा आणि नामांकित बैल आहे आणि नक्कीच उद्या मैदानासाठी हा सज्ज झालाय आणि खूप साऱ्या शुभेच्छा काशी आणि त्या आपल्या पक्षा दादा या बैलाला. 7 नंबरचा पैरा आहे वेगाचा शेवट सर्जा आणि हा सर्जा आपल्याला पळताना दिसेल उद्या वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल या बैलासोबत. ही जोडी खूप छान पळते आणि पब्लिकनं सर्जा जरी नसला पळत तरी हा वाटेगावकरांचा बादल, अंबरनाथकरांचा बादल हा पळतो. मग सर्जा सर्जाचं काम करतो, मग कितीही टॉपची गाडी असू द्या त्या गाडीला रोखू शकतो हा सर्जा, कारण की त्याला बैल पुरत नाही या बैलगाडा क्षेत्रामध्ये. असा एकमेव असा बैल आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. 200 फुटात गाडीला रोखणं कठीण आहे सर्जाच्या, कितीही मागं असू द्या सर्जा खेचतोच. आणि नक्कीच असा जिभेवरती निकाल घेणारा अगोदरचा एक बैल होता, त्या बैलाचं नाव मला माहित नाही, माझ्या लक्षात नाही, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तो जिभेवरती निकाल घ्यायचा बैल, असा आपला सर्जा तोंडाला निकाल घेतो तर घेतोच, असा आपला वेगाचा शेवट ज्याला असं म्हटलं गेले असा हा सर्जा आणि बादल उद्यासाठी सज्ज झालेले आहेत. 8 नंबरचा पैरा आहे किरण आप्पा उत्तम शेटगवळी यांचा रैना, हिंद केसरी रैना, आता गुलालाचा बेताज बादशाह. कुठलंही मैदान असू द्या, किती युट्यूबची मैदान, किती युट्यूबचं बैल असू द्या, किती युट्यूबची जोडी असू द्या, त्या जोडीला हरवण्याची धमक त्या रैनामध्ये आहे. आणि रैना सोबत पळताना दिसेल सावकार. हीच जोडी माळशिरसमध्ये पळाली होती आणि एक नंबरचा मान पटकवला होता. अशीच जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला रैना आणि सावकार. आणि गाडीवरती ड्रायव्हर असतील आपल्या सगळ्यांचे लाडके भैया ड्रायव्हर वाटेगावकर. खूप साऱ्या शुभेच्छा भैयांना सुद्धा. 9 नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आणि कॉकटेल पळताना दिसेल आपल्याला मुरुमकरांचा सुंदर. आता सध्या फॉर्म मध्ये असा हा मुरुमकरांचा सुंदर आहे. बघूया काय कमाल करतोय हा मुरुमकरांचा सुंदर आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि शेवटचा बकासूरचा पैरा आता कोणासोबत आहे? बकासूरचा पैरा जो आहे तो चिमण्यासोबत होता, परंतु चिमण्याचा पैरा जो चिक्यासोबत आहे त्याच्यामुळे आता सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे बकासूरचा पैरा जो आहे तो हुलकावणी देतो सगळ्यांनाच. परंतु त्यांच्याच दावणीचा कबीरा सुद्धा मैदानामध्ये दिसणार आहे, साम्राज्य सुद्धा दिसणार आहे. आणि नक्कीच बकासूर आणि साम्राज्य घरचा साज उद्या पळताना दिसेल, कारण साम्राज्य सुद्धा खूप दिवस झाले मैदानामध्ये दिसत नव्हता, कारण की कसं होतं, बिझी शेड्यूल होतं आपल्या बकासूरचं, त्याच्यामुळे आता घरचा साज उद्या, कारण की साम्राज्याला सुद्धा खूप दिवस झाले पळवले नाही. आणि नक्कीच उद्याच्या मैदानासाठी बकासूर आणि साम्राज्य असं वाटतंय ही जोडी पळेल 100% तरी नाही सांगू शकत, परंतु 90% तरी मला वाटतंय हीच जोडी पळेल, कारण साम्राज्याला सुद्धा पैऱ्याची अडचण येणार कधी, त्याच्यामुळे मग आपला बकासूर घरचा बैल आहेच आणि नक्कीच मोठं मैदान सुद्धा आहे आणि आपला साम्राज्य सुद्धा चांगला पळतो. बघूया उद्या साम्राज्याचं किंवा बकासूर पळतोय का कोण बकासूर सोबत पळतोय, नक्कीच कमेंट्स मध्ये सांगा. नक्कीच ह्या मैदानामधील हे होते 10 पैरे फिक्स झालेले. नक्कीच तुम्हाला जर वाटत असतील तर हे पैरे असतील फिक्स तर तुम्ही कमेंट्स मध्ये नक्की सांगा. धन्यवाद.